मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. महाविद्यालयीन युवकाने अल्पवयीन मुलीला तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून तिचा विनयभंग केला आहे. ही घटना देवापूर येथे घडली आहे. या प्रकरणी म्हसवड पोलिसांनी एका तरुणावर गुन्हा दाखल केला आहे. संजीव महादेव घुटुगडे, राहणार मोटेवाडी, तालुका माण असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 15 जानेवारी रोजी कॉलेज सुटल्यावर सदर अल्पवयीन मुलगी म्हसवडकडे येत असताना सायंकाळी 6:30च्या दरम्यान देवापूर ते विरकरवाडी चौक दरम्यान संजीव महादेव गुटुगडे या महाविद्यालयीन युवकाने त्या अल्पवयीन मुलीला रस्त्यात एकटीला गाठून तू मला आवडते, तू माझ्यासोबत प्रेमसंबंध ठेव असे म्हणत तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केलं आणि तुझे माझ्याकडे असलेले फोटो सोशल मीडियावर व्हायरल करीन अशी धमकी दिली. या प्रकरणी संजीव महादेव गुटुकडे यांच्या विरोधात शनिवार 20 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी बालकांच्या लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012च्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी विभूते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वाघमोडे करीत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.